ठाणे संभाजी ब्रिगेडच्या आत्तापर्यंतच्या वाटचालीत पत्रकारांचं मोठं योगदान आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेड पत्रकारांच्या न्यायहक्कासाठी नेहमीच पुढाकार घेत राहील, असं आश्वासन विभागीय अध्यक्ष डॉक्टर योगेश पाटील यांनी दिलं. संभाजी ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित केलेल्या सन्मान सोहळा, क्रियाशील कार्यकर्ते आणि पत्रकारांचा गौरव समारंभामध्ये डॉक्टर योगेश पाटील बोलत होते. राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज पाटील यांचा तीन सप्टेंबर जन्मदिवस संभाजी ब्रिगेडतर्फे कार्यकर्त्यांचा सन्मान दिवस म्हणून साजरा करण्यात आला. त्याचं औचित्य धरून यावेळी संभाजी ब्रिगेडच्या ठाणे विभागातर्फे ठाणे शहरातील अकरा पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. त्यात ठाणे वैभवचे उपसंपादक आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, सामनाचे राजेश पोळे, पुढारीचे दिलीप शिंदे, मुंबई चौफेरचे संजय भालेराव, ई टी व्हीचे मनोज देवकर, एबीपी माझाचे अक्षय भाटकर, टी व्ही नाईनचे गणेश थोरात, पुढारी वृत्तवाहिनीचे निकेश शार्दूल, स्थानिक एस नाईन वृत्तवाहिनीच्या अनघा सुर्वे, चौफेर दृष्टीचे अमर राजभर, नवराष्ट्राचे सारिका साळुंखे यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात शिरीन रेहान शेख यांनी या कार्यक्रमात शिरीन रेहान शेख यांची कौसा तालुका महिला अध्यक्ष आणि शकिला शेख यांची मुंब्रा विभाग महिला आघाडीच्या कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. मराठा सेवा संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष मंगेश आवळे यांचे समयोचित भाषण झाले. सर्वश्री संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष डॉक्टर योगेश पाटील आणि अमित केरकर, ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर पवार, महिला आघाडीच्या ठाणे जिल्हा अध्यक्ष चारुशीला पाटील, विभागीय उपाध्यक्ष जुनेद अन्सारी, ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष प्रशांत गिरी, ठाणे महिला अध्यक्ष आरती रामटेके व्यासपीठावरती उपस्थित होत्या.